सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ वाचत असताना प्रत्येक ओवी नाथांच्या प्रगल्भ वाणीने समृद्ध झालेली आहे. नक्की हा ग्रंथ वाचावा. माझ्याजवळ जेवढी क्षमता आहे त्यानुसार मी फक्त भाषांतर व्यक्त करत आहे, पण नाथांच्या प्रसंग वर्णनास अगदी बहर आलेला आहे. श्रीकृष्ण रुक्मिणीच्या विवाह समारंभातील वर्णन अतिशय सुरेखपणे त्यांनी वर्णन केले आहे. वाचताना जणू असे वाटते की आपण तेथे उपस्थित आहोत की काय. असो, तर कालच्या भागात आपण पाहिले की श्रीकृष्ण आणि रुक्मिणीचा विवाह उत्तम प्रकारे पार पडला. जेवणांच्या पंक्ती पडल्या. काय तो पंचपक्वान्नांचा थाट, उदबत्त्यांचा सुगंध त्या ठिकाणी दरवळत होता. धेंडा नृत्य नाना परीने मंडपामध्ये सादर होऊ लागले. श्रीकृष्णास औक्षण केले. ओवाळणीसाठी मैत्रिणींचा, बहिणींचा हट्ट या ओव्यांमध्ये व्यक्त केलेला आहे. सकल सृष्टीचा स्वामी ओवाळणीसाठी अडवून ठेवला होता. अति आनंदाने मुक्त हस्ते त्यांनी देखील ओवाळणी दिली. विविध नृत्यांवर श्रीकृष्णाने रुक्मिणीसह ताल धरला. वधू रुक्मिणी लाजून अगदी आरक्त झाली होती. जीव आणि शिव एकपणाचे स्वानंद सुख अनुभवत होते. सगळा आनंदोत्सव पार पडला. नवरी निघाली. पाठवणी करताना भीमक व शुद्धमती लेकीच्या प्रेमाने गहिवरले. पण सकल जगाचा तारणहार आपला जावई आहे हे परमसुख दोघांनाही होते. भीमक राजा श्रीकृष्णाचे हात हातात घेऊन म्हणाला, हे प्रभू, माझ्या चौघा पुत्रांपासूनही ही माझी ल लाडकी कन्या फार वेगळी आहे. तिला खूप लाडाकोडात वाढवले आहे. आता तुमच्या स्वाधीन करत आहे. आमच्यासारखा स्नेह आपण तिला द्यावा. म्हणून श्रीकृष्णाचा हात हातात घेतला आणि रुक्मिणीचा हात श्रीकृष्णांच्या हातात दिला. श्रीकृष्णाच्या चरणावर आदरपूर्वक नमस्कार करताना भीमक राजा स्पुंदून स्पुंदून रडत होता. शुद्धमतीने देखील जावयास नमस्कार केला. नगरातील नर नारी, दास दासी सगळ्यांच्याच डोळ्यात रुक्मिणीची पाठवणी करताना पाणी आले. भीमक राजाने रुक्मिणीस नाना प्रकारचे धातू, रत्न, धनसंपदा दिली. श्रीकृष्ण रुक्मिणीची वरात निघाली. हत्तीवरून वरवधू निघाले. सोबत यादव आनंदाने गीत गात होते, नृत्य करत होते. इकडे द्वारकेत उत्सव साजरा होऊ लागला. कुंकुम अत्तराचे सडे पडले. सडा रांगोळ्या, गुढ्या, तोरणे, कर्दळी स्तंभाने द्वारका सजून गेली. वधूला पाहण्यास पथाच्या दोन्ही बाजूंनी अक्षता घेऊन नर नारी थांबले होते. वरवधू दारात आले. दोघांना देवकी व सवाष्ण औक्षण करू लागल्या. निंबलोन उतरू लागल्या. उंबरठ्यावरचे माप ओलांडून लक्ष्मी जगतपालकाच्या घरी आली.
नवरीला चूल भानस दाखवण्यासाठी बलरामाची पत्नी रेवती त्या ठिकाणी आली. रुक्मिणीस तिने या घरामध्ये चूल भानस कशी सांभाळायची, अन्न कसे रांधावे, घरातील अन्नपूर्णा कसे व्हावे, प्रत्येक भांडे कसे नीटनेटके ठेवावे, सांडले लवणले कशी काळजी घ्यावी, घरातील धान्यलक्ष्मी कशी सांभाळावी सगळे तीस सांगितले. तिच्या हातात आपल्या हातातील सोन्याचे काकण घालून आपल्या जावेचे स्वागत केले. रुक्मिणी देखील म्हणाली, बाई, जे जे तुम्ही शिकवाल त्याप्रमाणेच मी वागेन. मग देवकीने दोघांना मांडीवर घेतले. आरशात सूनमुख पाहिले, उखाणे रंगले आणि जगाचा पालनकर्ता आता गृहस्थ झाला. असा हा सुरस ग्रंथ नाथांनी शके चौदाशे त्र्याण्णव साली चैत्रमास रामनवमीच्या दिवशी वाराणसी येथे पूर्ण केला. खरे पाहता अतिशय उच्च आध्यात्मिक पातळीवरचा हा ग्रंथ आहे. ज्या कुमारिका मनोभावे या ग्रंथाचे पारायण करतात अथवा युवक या ग्रंथाचे पारायण करतात त्यांना सात्विक व कर्तव्यपरायण असा जीवनसाथी मिळतो असा अनेकांचा अनुभव आहे. असो, जनार्दन स्वामी एकनाथ महाराज श्रीकृष्ण रुक्मिणीस आदरपूर्वक साष्टांग नमस्कार करून हे निरूपण श्रोत्यास सांगितले. हा प्रयत्न श्रीकृष्णचरणी अर्पण करते. एका नवीन छान उपक्रमासह पुन्हा लवकर भेटू. सहज सुलभपणे मनात घोळत राहील, ते दुसऱ्यांजवळ व्यक्त करता येईल आणि चालता बोलता आपला परमार्थ साधला जाईल असा विषय घेऊन लवकरच भेटूया. सर्व श्रोत्यांना पुन्हा एकदा आदरपूर्वक नमस्कार.